नमस्कार, आपणा सगळ्यांना मकर संक्रांतीच्या खूप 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 शुभेच्छा. मी Pragya and welcome to my YouTube channel Mohee and Mani. मकर संक्रांतीचा सण जवळ आला की आपणा सगळ्यांना वेध लागतात ते म्हणजे काळ्या रंगाची साडी नेसण्याचे. मकर संक्रांतीच्या या सणामध्ये काळ्या रंगाची साडी घालणं संक्रांतीच्या दिवशी या गोष्टीला महाराष्ट्रीयन संस्कृतीमध्ये अनन्यसाधारण महत्त्व आहे. मलाही मकर संक्रांतीच्या दिवशी काळ्या रंगाची साडी नेसणं खूप आवडतं. माझ्याकडे ब्लॅक साडीचं खूप छान कलेक्शन आहे. यातल्या चार निवडक साड्यांचे चार वेगवेगळे लुक मी तुमच्यासाठी क्रिएट केलेत. तर सुरुवात करूयात मकर संक्रांती स्पेशल आजच्या या व्हिडिओला. या व्हिडिओमध्ये तुम्हाला चार ब्लॅक साडीजचे वेगळे वेगळे लुक्स बघायला मिळणार आहेत. सर्वात पहिले आपण इकडे बघणार आहोत टिपिकल अशी ब्लॅक कलरची साडी आणि तिला छान गोल्डन असे काठ. तुम्ही बघू शकता या ठिकाणी मस्त असे काठ आहेत या साडीला गोल्डन आणि छान डिझाईन आहे. सुरुवातीलाच मी तुम्हाला याच्यासाठी कोणत्या प्रकारची ज्वेलरी वापरायची हे दाखवले. छान कानातले झुमके आणि एक छानसं मंगळसूत्र गोल्डन कलरचं. यामध्ये ब्लॅक आणि गोल्डन कॉम्बिनेशनला कसलीच तोड नाही. तुम्ही बघू शकता इतकं सुंदर कॉम्बिनेशन दिसतं हे. जेव्हा तुम्ही ही साडी वेअर कराल ना, त्यानंतर एक वेगळाच लुक येतो. ब्लॅक कलरची साडी किंवा ब्लॅक कलरचे ड्रेसेस हे म्हणजे आपल्या सगळ्यांचं जीव की प्राण असतात. तुमच्यासाठी मी इथून लांबून पण थोडासा लुक तुम्हाला दाखवते आहे, जेणेकरून तुम्हाला पूर्ण लुकची आयडिया येईल. अशा प्रकारे ब्लॅक कलरची साडी जिला गोल्डन कलरचं कॉम्बिनेशन असेल, भाई वाह क्या बात, इतकं सुंदर दिसतं ना हे कॉम्बिनेशन. तुमच्यासाठी मी इथे फोटो पण अटॅच केलेला आहे, सो तुम्हाला आयडिया येईल याच्यावरून. कोणत्याही प्रकारचं रिसेप्शन असो, पार्टीवेअर साडी म्हणून तुम्ही ही घालू शकता. मकर संक्रांतीच्या दिवशी तर आपण काळ्या रंगाची साडी नेसतोच नेसतो, त्यासाठी पण तुम्ही हा लुक क्रिएट करू शकता. बघा किती छान दिसतोय हा लुक. सिम्पल सोबर सेटल असा एक मेकअप केला आणि त्याच्यावरती ही साडी घातलीत, इतकं सुंदर उठून दिसेल तुमचं रूप. याला मी अशा प्रकारचं एक बॉर्डरचं हे रेडीमेड ब्लाऊज आहे त्याच्यासोबत पेअरअप केलं आहे. मिनिमल अशी ज्वेलरी मी याच्यासोबत ट्राय केली आहे आणि इतकं अगदी साधं सोपं कॉम्बिनेशन देऊन पण याचा लुक अगदी जबरदस्त आलेला आहे. नेव्हर फेल कॉम्बिनेशन आहे ब्लॅक अँड गोल्डन. सो नक्कीच तुम्ही हे ट्राय करू शकता. याच्यामध्ये जर का तुम्हाला अजून थोडासा ट्रेडिशनल टच द्यायचा असेल तर मी इकडे नथ पण घालून आलेली आहे. तुम्ही बघू शकता नथ घातल्यानंतर अजूनच एक वेगळा आणि छान ट्रेडिशनल असा लुक येऊ शकतो. कित्येक जणींचा तिळवा असू शकतो यामध्ये किंवा पहिली मकर संक्रांत असते त्यावेळेला आपण असा ट्रेडिशनल लुक नक्कीच ट्राय करू शकतो. यामध्ये तुम्हाला बाकी काहीही करायचं नाही आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही डार्क मेकअप करा किंवा याच्यामध्ये सिम्पल सोबर मेकअप लुक पण तितकाच छान दिसतो. जर तुमच्याकडे अशा प्रकारची छानशी एखादी गोल्डन कलरची पर्स असेल ना, तर ती पण तुम्ही याच्यासोबत पेअरअप करू शकता. याने याचं पूर्ण कॉम्बिनेशन एकदम मस्त खुलून येईल. अशी छानशी छोटीशी पर्स घेऊन हळदी कुंकवाच्या सणासमारंभाला किंवा एखाद्या रिसेप्शनला किंवा एखाद्या लग्नाला तुम्ही नक्कीच मिरवू शकता. मग तुमच्यासाठी मी हे फोटोज पण इथे अटॅच करते.
आता आपण बघूयात हा दुसरा लुक. सिम्पल सोबर अशी ही वारली पेंटिंगची ही कॉटनची साडी आहे. ब्लॅक कलरच्या साडीमध्ये मला ही साडी घेण्याचा मोह अजिबातच आवरला नाही आणि मी माझ्या कलेक्शनमध्ये ह्या साडीला पण ॲड केलेलं आहे. इतकी छान मऊ तलम मऊसूत कापड आहे ना या साडीचं, अंगाला अगदी चिकटून बसते मस्तपैकी. तुम्ही ज्या शेपमध्ये तिला वेअर कराल ना त्या शेपमध्ये ती साडी तुम्हाला दिसणार आहे आणि एकदम सॉफ्ट मटेरियल आहे तिचं. याला मी पेअरअप केलं आहे छानशा अशा ऑक्सिडाइज ज्वेलरीने. प्लेन ब्लॅक बँगल्स त्याच्यासोबत कॅरी केल्यात मी आणि साडी पूर्ण भरीव काम केलेली आहे, त्यामुळे मी याच्यावरती छान असा मस्त स्लीवलेस ब्लाऊज ट्राय केलेला आहे. तुम्हाला जर का स्लीवलेस घालणं अनकम्फर्टेबल वाटत असेल तर तुम्ही स्लीव्सवाला ब्लाऊज देखील ट्राय करू शकता. कोणत्याही प्रकारच्या ब्लाऊजने ह्याचं रूप अधिकच खुलून येणार आहे. ब्लॅक साडी, त्याच्यावरती हे व्हाईट कलरचं काम आणि त्यावरती अशी ऑक्सिडाइज ज्वेलरी, एक वेगळ्याच प्रकारचा टच तुम्ही या संक्रांतीला तुमच्या या लुकने देऊ शकता. नक्की ट्राय करा. काही फोटोज इकडे मी अटॅच करते तुमच्या रेफरन्ससाठी. आता बघूयात आपण पुढचा लुक. ही माझी सगळ्यात फेवरेट अशी ब्लॅक साडी आहे. ही पूर्ण सिक्वेन्स वर्कनी भरलेली साडी आहे. इतकी भारी दिसते ना ही साडी, काय सांगू. याच्यावरती हा जो लुक आहे ना, मी एका रिसेप्शन पार्टीला केला होता आणि मला खूप जास्त कॉम्प्लिमेंट्स मिळाला त्या लुकसाठी. तुम्ही नक्की हा लुक ट्राय करा. संक्रांत आहे, ट्रेडिशनल लुक द्यायचा आहे, पण त्याचसोबत आपल्याला छानपैकी ब्लॅक कलरची साडी पण वेअर करायची आहे. तर यावेळेला तुम्ही ही साडी घालून नक्कीच मिरवू शकता. संक्रांत असू देत, एखादी रिसेप्शन पार्टी असू देत, कोणाचं लग्न असू देत किंवा मग एखादा अशीच कोणती तरी पार्टी असेल तुमच्या ऑफिसमध्ये वगैरे, तुम्ही हा लुक नक्की ट्राय करू शकता. आता थोडंसं लक्ष देऊयात आपण याच्या ज्वेलरीकडे. मी हा जो स्टोन आहे ना, स्टोन सेट, हा याच्यासोबत पेअरअप केला आहे. प्लेन ब्लॅक बँगल्स पेअरअप केल्यात आणि सोबतच एक ब्लॅक कलरचं वॉच देखील तुम्ही याच्यामध्ये घालू शकता. आणि मी ही पर्स याच्यासोबत कॅरी केली आहे. इतका जबरदस्त लुक दिसतो ना, हा सगळं कॉम्बिनेशन एकदम भारी वाटतंय. तुम्ही मला नक्की सांगा तुम्हाला हा लुक कसा वाटला ते. अशी छान पर्स, त्याच्यासोबत इतका छानसा सेट आणि इतकी मस्तपैकी ब्लॅक चमचम करणारी आपली ही साडी. आणि जमलं तर केस नक्की स्ट्रेटन करा हां, आयनिंग किंवा स्ट्रेटन अगदी नक्की करा. स्ट्रेट लुक याला जास्त छान वाटेल असं मला वाटतं. अशा प्रकारे मी ह्या ब्लॅक साडीमध्ये खूप जास्त एन्जॉय केलं होतं त्या दिवशीचं रिसेप्शन आणि मला खूप जास्त आवडला आहे हा लुक. अशा कॉन्ट्रास्ट ज्वेलरीचा लुक जर तुम्ही याला दिलात, याच्यासोबत पेअरअप केलं, हे पण मी ऑनलाईनच घेतलं आहे ब्लाऊज, पण ही साडी जशी पूर्ण भरीव काम केलेली आहे आणि अगदी चमकते ना ती, त्याच्या कॉन्ट्रास्ट म्हणून मी प्लेन येट थोडंसं चमक त्याला पण आहे ब्लाऊजला, असं हे ब्लाऊज याच्यासोबत पेअरअप केलं होतं आणि त्याचा लुक एकदम मस्त आला होता. इथे मी तुम्हाला ना सनलाईटमध्ये थोडंसं याचं एक व्हिडिओ दाखवणार आहे. तुम्ही बघू शकता ॲक्च्युअल लुक या साडीचा सनलाईटमध्ये किती जास्त वेगळा दिसतोय ना. अशी इतकी भारी दिसते ना ही साडी, ही ज्वेलरी आणि हे पूर्ण कॉम्बिनेशनच एकदम मस्त जुळून आले.
दिवसा जर का तुम्हाला एखादी पार्टी किंवा एखादं फंक्शन अटेंड करायचं असेल तर त्यामध्ये देखील तुम्ही हा छानसा लूक अगदी नक्की ट्राय करू शकता. मी तर अगदी प्रेमात पडले या लुकच्या. हा फोटो बघा, आवडला की नाही लुक तुम्हाला? आणि आता आपण बघूयात हा पुढचा लुक. सिम्पल सोबर अशी ब्लॅक नेटची साडी आपल्या कलेक्शनमध्ये अगदी असायलाच हवी अशी ही साडी. या साडीवरती छान छोटे छोटे मोती यांनी अटॅच करून दिलेले आहेत, ते पडत नाहीत बरं का. मी वापरली आहे साडी. याच्यासोबत मी अशी छान पर्ल ज्वेलरी पेरअप केली आहे आणि यासोबतच मी एक ब्लॅक हाही रेडीमेडच ब्लाऊज आहे, हा याच्यासोबत पेरअप केला आहे. तुम्ही बघू शकता सिम्पल सोबर या ब्लॅक नेटच्या साडीचं या ज्वेलरीसोबत कॉम्बिनेशन केल्यानंतर किती वेगळं रूप दिसून येतं आहे. मस्त असा हा लुक झाला आहे. संक्रांतीच्या वेळेला तर तुम्ही नक्कीच ट्राय करू शकता, पण पार्टीवेअर म्हणून देखील तुम्ही हा लुक नक्कीच कॅरी करू शकता. या लुकमध्ये अजून वेगळं काहीही करायची गरज नाही आहे. जनरली ब्लॅक साडीसोबत आपण डार्क मेकअप करू शकतो, त्याचसोबत एखादा हलकासा सटल मेकअप देखील चालू शकतो. तुमच्या रेफरन्ससाठी काही फोटोज इकडे मी अटॅच करते. सगळ्या साड्या, ब्लाउजेस आणि ज्वेलरीच्या लिंक्ससाठी मला कमेंट करा. Welcome back. कसे वाटले तुम्हाला हे चार वेगवेगळे लुक्स? मकर संक्रांतीच्या दिवशी आपण अशा प्रकारे ब्लॅक साडी घालून वेगवेगळ्या प्रकारे फ्लॉन्ट करू शकतो याची तुम्हाला थोडीशी आयडिया आलेली असेलच. अशाच वेगळ्या वेगळ्या व्हिडिओजसाठी मला तुम्ही फॉलो करू शकता, ज्यामध्ये तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारच्या लाईफस्टाईल, साडीवरचे वेगळे वेगळे लुक्स आणि ट्रेडिशन्स रिलेटेड काही व्हिडिओज बघायला मिळतील. तर तुम्हाला हे सगळे लुक कसे वाटले मला कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करून नक्की कळवा. तर या मकर संक्रांतीच्या दिवशी तुम्ही कोणत्या प्रकारचा लुक क्रिएट करणार आहात हे मला कमेंट्समध्ये कळवायला विसरू नका. मकर संक्रांतीच्या तुम्हा सर्वांना पुन्हा एकदा खूप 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 शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.